व्हा म्हणून सांगायला लागले. हे मटेरियलिस्टिक ॲस्पेक्टनं मी सांगत नाही, भौतिक ज्या गोष्टींनी, पण आपण कुठून कुठंपर्यंत कसा प्रवास करतो, तिथून इथंपर्यंत यायला काय लागतंय ह्याच्यासाठी सांगतोय. ॲडिशनल CP waste मुंबईचा झालो, म्हणजे बांद्रा, जुहू हे सगळं फिल्मस्टारचा एरिया जो आहे ना, त्या एरियाचा मी ॲडिशनल CP झालो. ज्या फिल्मस्टारला बघायला धडपडायचो, बाउन्सरच्या शिवाय खायचो, तेच माझ्या भेटीसाठी अपॉइंटमेंट मागायला लागले. सगळे माझे मित्र आहेत आता. आणि ज्या ताजमध्ये कधी चहा प्यायचंही स्वप्न पाहिलं नाही, कारण चहा त्यावेळेला 25 रुपयाला असायचा, त्यावेळेला राईस प्लेट 13 रुपयाला मिळायची. त्या ताजमध्ये 26/11च्या रात्री सगळ्यात जास्त आमची वाट पाहिली गेली आणि तिथं पोहोचून अतिरेक्यांशी मुकाबला केल्यामुळे आमच्या टीमला राष्ट्रपतींचं शौर्य पदक देण्यात आलं. त्यामुळं वेळ बदलतो, परिस्थिती बदलते, कॅरेक्टर्स बदलतात, सगळं बदलत असतं. God grant me the serenity to accept the things which I cannot change, courage to change the things which I can and wisdom to know the difference. परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचं मला धैर्य दे, ज्या बदलू शकतो ते बदलण्याचं साहस दे, आणि ज्या बदलू शकतो आणि बदलू शकत नाही या दोन्ही मधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. ते शहाणपण आयुष्यात येणं महत्वाचं आहे. शेवटचा प्रश्न मला लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी माझ्या इंटरव्ह्यूत विचारला होता, विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए हो? मी तर स्वतःहून आलो नाही, माझे आई वडील मला घेऊन आले. त्याला मी एक क्षणभर पॉज घेतला आणि आयुष्याचा अर्थ असणारी एक खूप छान कविता आहे, पोएम ऑफ ला मांचा, ती माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट असू शकेल म्हणून मी त्यांना कविता ऐकवली, ज्याच्यामुळे मला 210 मार्क 300 पैकी मिळाले, मी IPS होऊ शकलो. ती एका सोल्जरची कविता आहे. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी साहसी लोक जाण्याचं धाडस करत नाही तिथं जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू थकून गेलेले आहेत पण मला एव्हरेस्ट समोर दिसतंय, ते एव्हरेस्ट गाठायला मला एक एक पाऊल टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. माझा सत्यासाठीही संघर्ष करायचा आहे, त्यावर कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही. माझी नरकात जायची तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात एक कारण असणं हे महत्वाचं आहे. 26/11च्या रात्री आम्ही ज्यावेळेला ताजमध्ये प्रवेश केला ना, 9:40 अतिरेकी घुसले आणि 9:51 11व्या मिनिटाला मी आणि माझा बॉडीगार्ड अमित खेतले दोघं जण आम्ही घुसलो. अमितकडे एक साधी पिस्टल होती, माझ्याकडे ग्लॉक पिस्टल होती. माझ्याकडे 40 गोळ्या होत्या, अमितकडे 30 गोळ्या होत्या. आणि आम्हाला मुकाबला करायचा होता 4 टेररिस्टची, ज्या प्रत्येकाकडे एक AK-47, 6 double magazines, एका मॅगझिनमध्ये 30 गोळ्या, म्हणजे अशा जवळजवळ 550 ते 600 गोळ्या त्यांच्याकडं, 20 ते 25 ग्रेनेड, एक ॲडिशनल पिस्टल आणि त्याचे 100 राऊंड, आणि प्लास्टिकची बॅग प्रत्येकाकडे एक होती, त्यात 8 किलोचा RDX bomb. एवढाच मग आमच्याकडे बुलेट प्रूफ वेस्ट नव्हते. पण आम्ही जनरली 11व्या मिनिटाला मी पोहोचलो, कारण मी युनिफॉर्मवरच होतो. मी ओबेरॉयमधनं येऊन घरी जेवण करत होतो, कारण दुसऱ्या दिवशी प्राईम मिनिस्टर येणार होते मुंबईमध्ये. आणि जनरली पोलीस कधी पोहोचतात, गुन्हा झालेला असतो. त्याला गुन्हा चालू होता. फॉरेन नॅशनल्स, महिला, लहान मुलं आकांत करत होते. त्याला आत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्याला बुलेट प्रूफ वेस्टची किंवा ॲडिशनल ऑटोमॅटिक वेपनची मी वाट बघत बसलो असतो, मला कोणी प्रश्न विचारले नसते, कारण त्यांच्याशी मुकाबला करायला तशीच हत्यारं पाहिजे. पण तिथं काउंटर अटॅक करणं, त्यांचा मॅसॅकर थांबवणं हे खूप महत्वाचं होतं. मी सुनील कुडिया, तिथला सिक्युरिटी चीफ, त्यांना घेऊन घुसलो आणि दुसऱ्या मजल्यावर रॉयल स्टेअरकेसवर 3 अतिरेकी, सुदैवान त्यांची पाठ आमच्याकडे होती, त्यांच्यावर फायर करू शकलो ना. क्रिस्टल हॉलमध्ये ते घुसले असते तर अमित वेड्स वर्षा, एक लग्न चालू होतं, त्याच्यात घुसले असते तर मॅसॅकर झालं असतं. पहिल्या 20 मिनिटात आम्ही जायच्या अगोदर त्यांनी जवळजवळ 25 लोक मारलेली होती. पण ज्या वेळेला आम्ही पोहोचलो, माझ्या पायातच 3 डेड बॉडीज होत्या, जिथून मी त्यांच्यावरती फायर करू शकलो. आणि ते काउंटर फायरिंग खूप क्रुशल झालं, ज्यासाठी आमच्या टीमला शौर्य पदक देण्यात आलं. आणि त्यानंतर मग पोझिशन महत्वाची म्हणून 6व्या मजल्यावर डॉमिनेट करून खाली आलो. 1 तास 10 मिनिटं एकही गोळी फायर झालेली नाही, कारण ते काउंटर फायरिंग झाल्यानंतर त्यांना सेफ ठिकाणी जाऊन, सेफ हॅव्हनमध्ये जाऊन थांबायचं होतं. तर खाली आल्यानंतर परत CCTV रूममध्ये जाण्याचा निर्णय घेतला, ज्याच्यात राहुल शिंदे आणि समाधान मोरे. राहुल 21 वर्षाचा मुलगा, त्याचे वडीलच परवाच मला भेटायला आलेले होते, शहीद झाला. तो 303 रायफल घेऊन माझ्यावर आलेला होता आतमध्ये. 2:45 वाजेपर्यंत त्या CCTV control रूममधनं आम्ही त्यांना रोखत बसलो. काउंटर फायरिंग फायरिंग होत राहिलं. पण 2:45ला त्यांनी पूर्ण फ्लोअरवरती ग्रेनेड्स बंबार्ड केली आणि आग लागली. सगळा धूर आणि आग CCTV रूममध्ये यायचं म्हणून आम्ही बाहेर पडलो. पण चौथ्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर त्यांनी आमच्यावर AK-47चा बस्ट केला, ज्याच्यात राहुल शहीद झाला. अमित खेतले माझा बॉडीगार्ड, त्याला 3 गोळ्या लागल्या, पण सुदैवाने त्याचे ऑपरेशन झाले. समाधान मोरे, मी जालन्याला गेलो होतो पासिंग आउट परेडसाठी, तिथं तो भेटला, त्याची पाय पूर्ण ग्रेनेडनी नाकामी झालेला आहे.
मला दुसऱ्या दिवशी आठवत आहे की राहुलचा शहीद झालेला देह आणायला गेला होता. रिगोर मॉर्टिसनी बॉडी ताट झालेली होती त्याची, पण खांद्यावर बट होती, ट्रिगर गार्डमध्ये उंगली होती आणि संगीन वरच्या दिशेनं होतं आणि डोळे उघडे होते.